खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे पुरातन जागृत महादेव देवस्थान आहे. या ठिकाणी दोनशे वर्ष आधीपासून अष्टमीला महादेव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा सर्व गावकरी तसेच पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत असतो. या निमित्ताने या विवाह दिवशी संपूर्ण गावातून पालखी सोहळा निघतो. विवाह सोहळा पार पडल्यानंतर येणाऱ्या भक्तांसाठी जेवणाची व्यवस्था गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येते. त्यानंतर बारसला भव्य यात्रा महोत्सव राहतो. या प्रसंगी महादेव पार्वती मंदिराच्या कळसाला पागोटी चढवली जाते. गावातील लग्न होऊन गेलेल्या सासूरवाशीण मुली देखील यात्रेकरिता माहेरी येतात. संस्थानचे अध्यक्ष श्रीकृष्ण इंगळे, उपाध्यक्ष रामकृष्ण होनाळे, पुजारी एकनाथ भोपळे तसेच समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने हा यात्रा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. M C N news मराठीकरिता शेख अजीज सह रवींद्र शिरस्कार, खामगाव.
आपल्या कार्यक्रमाविषयी काय माहिती सांगू शकता?
आमच्या सुटाळा येथील हे मंदिर हेमाडपंथी मंदिर असून इथं दोनशे वर्षापूर्वीपासून हा उत्सव साजरा करण्यात येतो. हा पूर्ण पाच दिवसाचा उत्सव असतो. याच्यामध्ये पहिले महादेवाचे लग्न, नंतर यात्रा महोत्सव, त्यानंतर यात्रा म- लग्नाच्या दिवशी रुखवंताचा कार्यक्रम असतो, महाप्रसाद असते. त्यानंतर पाचव्या दिवशी म कामदा एकादशीच्या बारसला आमच्या इथं मोठी यात्रा भरते आणि हे यात्रा आता याच्यानंतर पागोटीचा कार्यक्रम राहील. महादेव आणि पार्वतीला दोन्ही याला प- पागोटीचा कार्यक्रम त- हे होणार करतात. त्यानंतर गावामध्ये पालखी सोहळा तयार होतो. पालखी पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा घालते आणि नंतर मग त्याचा मंदिरामध्ये समारोप होतो. त्यानंतर यात्रेचं स्वरूप सुरू होऊन जाते.